खाजगी गुप्तहेर प्रिया काकडे यांनी पुन्हा एकदा आपल्या तपास कौशल्याचे प्रत्यंतर दिले आहे. प्रिया काकडे या गेल्या काही वर्षांपासून देशभरातील विविध प्रकरणावर काम करत असून त्यांच्या तपासामुळे अनेक निर्दोष व्यक्तींना न्याय मिळाला आहे. अलीकडेच त्यांनी मुंबईतील एका संवेदनशील प्रकरणाचा तपास हाताळत अत्यंत अल्पावधीत त्यातील महत्त्वाचे धागेदोरे शोधून काढले.
नमस्ते, मी Priya Kakade, Swift Detectives and Investigations company चालवते. मी गेले वीस वर्ष मी ही कंपनी चालवत आहे. आज प्रेस कॉन्फरन्स आपण यासाठी बोलवली आहे की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स खूप वाढलेले आहेत आणि त्यामुळे डिवोर्सचे रेट्स रेटिंग खूप हाय झालेलं आहे. डिवोर्स मोठ्या प्रमाणात होत आहे. तर या संदर्भात आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे. आपण ह्याच्यावर डिस्कस करणार आहोत की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स कशा पद्धतीने वाढलेत. एक केस मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे आणि त्या केसच्या संदर्भात तुम्ही मला काय प्रश्न असतील ते विचारू शकता. एक डेंटिस्टची ही केस आहे, फिमेल टार्गेट आहे. ह्याच्यामध्ये बायकोनी काय केलं की मुलगा झाला, जसं लग्न झालं त्यांचं, मूलबाळ झाल्यानंतर मुलाकडे बाळाकडे लक्ष तिचं खूप कमी होतं. लक्ष न देणं बाळाकडे किंवा बाळाचं संगोपन व्यवस्थित न करणे आणि सगळं लक्ष तिचं बाहेर असायचं. आता तिचं स्वतःचं क्लिनिक तर होतंच, पण बाकी बाहेरसुद्धा काही हॉस्पिटल्सबरोबर तिचे टायअप होते. नवरा तिचा ई एन टी होता आणि नवरा इथे बऱ्याचदा नसायचा. दुबईला जाणं, पुण्यात ये जाणं, हैदराबादला जाणं, असं फिरतीवरच असायचं, कारण तो एक खूप चांगला ई एन टी होता आणि त्यांचे बऱ्याच हॉस्पिटल्सबरोबर टायअप होते. मग झालं असं की या बायकोनी जसं नवरा इथे जास्ती नाही आहे तर ट्युशनसाठी क्लासेस घेण्यासाठी मुलीला, मोठ्या मुलीला एक हे लावला, ट्युटर लावला. ट्युटर लावल्यानंतर तो ट्युटर रोज घरी यायचा क्लासेस घ्यायला. क्लासेस घ्यायला घरी येत होता तर असं त्यांच्या दोघांमध्ये रिलेशन्स बिल्ड व्हायला चालू झाले. त्यांचं दोघांचं अफेअर चालू झालं आणि बघता बघता ते अफेअर एवढ्या लेवलला वाढलं की ते दोघं फिजिकली इन्व्हॉल्व्ह झाले एकमेकांबरोबर. मग हा ट्युटर बऱ्याचदा नवऱ्याला डाऊट येत होता, कारण ही सी सी टी व्हीज असायचे, त्याचे यायचे जायचे टायमिंग्ज मॅच होत नव्हते. एक तासाचा क्लास तो दोन तास अडीच तास गप्पा मारत बसायचा हॉलमध्ये. मग नंतर नंतर मग हे लोक बाहेर भेटायला लागले. बाहेर जेव्हा जेव्हा भेटायचे तेव्हा तेव्हा ती घरातनं सांगून जायची की मला खूप एमर्जन्सी आहे, हॉस्पिटलला जायचं आहे. लेट नाईट्स जायची, लेट नाईट्स यायची आणि प्रत्येक वेळेला हॉस्पिटलची एमर्जन्सी आहे, क्लिनिकमध्ये पेशंट आहेत असं सांगून सांगून खूप वेळेपर्यंत बाहेर असायची ती. आता क्लिनिकला, हॉस्पिटलला पण, क्लिनिकमध्ये पण सी सी टी व्हीज होते. सी सी टी व्हीज असल्यामुळे नवऱ्याला कळायचं की ही या टाईमला आत आली, या टाईमला बाहेर गेली आहे. मग एवढा वेळ राहिलेला वेळ तू कुठे स्पेंड करतेस, असे प्रश्न निर्माण व्हायला लागले. प्रश्न जसे जसे वाढत वाढायला लागले तसं दोघांमध्ये फाईट्स व्हायला लागले, दोघांमध्ये भांडणं जास्तीत जास्त व्हायला लागले.
मग आता तिने डिसिजन घेतला की मला या नवऱ्याबरोबर राहायचंच नाही आहे, पण तरी ती सोडू शकत नव्हती कारण प्रॉपर्टी मॅटर होतं. त्यांची खूप मोठी प्रॉपर्टी मलाडला, खूप वेल सेटल्ड डॉक्टर्स हे आणि बरेच फ्लॅट्स होते. बऱ्यापैकी नवरा खूप साधा भोळा होता, सरळ होता, दिसायला खूप हँडसम आणि सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. परंतु हिचं बाहेर लक्ष असल्यामुळे मग हिला नवऱ्याबरोबर राहायचं पण होतं प्रॉपर्टीसाठी आणि त्याला सोडायचं पण होतं फ्रीडमसाठी. ही सतत चोवीस तास बघावं तेव्हा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असायची, बघावं तेव्हा चॅटिंग करत असायची, फोनमध्येच असायची. दोन्ही मुलांकडे लक्ष नसायचं तिचं. छोटा जेव्हा झाला तेव्हा तिने त्याच्याकडे कम्प्लिटली दुर्लक्ष केलं. मोठ्या मुलीचं नाईन्थ स्टँडर्ड होतं, तिने त्यांचं तिचा पण अभ्यास घेतला नाही, काही नाही. ती आधी चांगल्या मार्कांनी पास होत होती ती मुलगी कमी मार्क्स मिळायला लागले, फेल व्हायला लागली. मग या सगळ्या ह्यांनी घरातले खूप परेशान झाले. तिच्या घरातल्यांनी तिला प्रश्न विचारायला चालू केला, उत्तरं सगळे निगेटिव्ह, उडवाउडवीची उत्तरं असल्यामुळे घरातल्यांनी डिसाईड केलं की आता हे फाइंड आउट करावंच लागेल की काय चाललं आहे. मग फाइंड आउट करायच्या ह्यांनी त्यां परेशान असताना त्यांनी त्यांच्या मित्र जवळच्या एका मित्रपरिवाराबरोबर हे सगळं डिस्कस केलं. तर त्यांना जे मित्र होते त्यांची एक केस माझ्याकडे आली होती आणि जी मी सॉल्व्ह केली होती. तर त्यांनी रेफरन्स दिला. माझे व्हिडिओज पण त्यांनी बघितले होते मित्रमणेवर वगैरे, यूट्यूब चॅनलवर बरेच पॉडकास्ट झालेले आहेत. तर त्यांनी रेफरन्स दिल्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्ही हा हा पॉडकास्ट बघा मॅडमचा आणि मग तुम्ही त्यांना अप्रोच करा. मग अप्रोच त्यांनी मला जेव्हा नवरा दुबईत होतोय तेव्हाच त्यांनी मला कॉल केला की असं असं घरामध्ये माझ्या चालू आहे, सगळी स्टोरी त्यांनी फोनवरच सांगितली आणि तुमचा रेफरन्स मला अशा अशा व्यक्तींनी दिलेला आहे. तर मग आम्ही ती केस घेतली लगेच आणि इन्व्हेस्टिगेशन चालू केलं. इन्व्हेस्टिगेशन चालू केल्यानंतर कळलं की ही रोज डबा वगैरे बांधून दुपारच्या वेळेस जेव्हा मुलं स्कूलला जातात, छोट्याला सासू सासऱ्यांकडे सोडून ही बाहेर जायची बाहेर जायची आणि मेट्रो स्टेशनच्या खाली कोपऱ्यात बसून त्याला डबा खायला घालायची, त्याच्याबरोबर गप्पा मारायची आणि रोज तिथे वॉक करायची आणि घरी यायची. ती एवढी बिंदास होती कारण सासू सासरे वयस्कर, नवरा इकडे नाही, दुबईला आहे, त्यामुळे कोण बघणार आहे किंवा कोण मला पकडणार आहे असं तिचा एक हे होता, भ्रम होता. परंतु तिला माहीत नव्हतं की आम्ही तिच्यावरती लक्ष ठेवून होतो. पहिल्यांदा आम्ही तिला थोडे दिवस शॅडोईंग केलं. शॅडोईंगमध्ये आम्हाला आढळलं की ही रोजचं हिचं रुटीन आहे, या या टाईमला ही जातेच, त्याला डबा घेऊन जाते, ते दोघं तिथे बसतात, डबा खातात. आम्ही फोटोज व्हिडिओज सगळे काढले. मग तिच्याशी फ्रेंडशिप केली गेली आमच्या टीममधून. आम्ही तिच्याशी फ्रेंडशिप करून मग तिला काही काही ऑफर्स दिले की डॉक्टर आहात तर आपण तुम्हाला फॅशन शोसाठी घेऊ. दिसायला खूप चांगली होती ती. तर बरेच काही काही असे ऑफर्स देऊन तिला आम्ही फ्रेंडशिप करून तिच्याकडनं काढून घ्यायचा प्रयत्न केला, तिचे टायमिंग्स, तिचं रुटीन, आणि असं दाखवलं की we are we both are sailing in the same boat. म्हणजे तुम्ही पण, तुझं पण अफेअर आहे, माझं पण अफेअर आहे, माझं पण लग्न झालेलं आहे आणि माझ्या पण बॉयफ्रेंडला मी भेटायला बोलवत असते. असं थोडंसं आपण त्यांना एक हे देत असतो की इल्युजन देत असतो की we both are sailing in the same boat. आणि त्याच्याने ती कम्फर्टेबल झाली आणि तिने ती बरीचशी ओपन अप झाली की माझ्या नवऱ्याबरोबर माझं पटत नाही आहे, मला नवरा एवढा फारसा आता मला अट्रॅक्शन नवऱ्याचं राहिलं नाही आहे, फिजिकल अट्रॅक्शनसाठी मी बाहेर जाते. ह्या गोष्टी तिने माझ्याशी ओपनली डिस्कस केल्या. मग डिस्कस केल्या, जेव्हा तिच्याशी फ्रेंडशिप झाली, तिच्या फोनमध्ये आपण सॉफ्टवेअर्स काही टाकले ज्याच्याने त्यांचे कॉल्स वगैरे आपल्याला कळले, व्हॉट्सॲप चॅट्स कळले. आणि मग हळूहळू जसं आमची तिच्याशी फ्रेंडशिप वाढली, तिला आम्ही शॅडोईंगवर टाकत राहिलो. एक दिवस ती मला सांगितलं तिने की मी त्याला भेटायला बाहेर जाणार आहे, पण कंप्लीट सांगितलं नाही की ती कुठे जाणार आहे. ती हॉटेलवर जायची त्याला भेटायला. तर मग हॉटेलवरती ती जाणार आहे म्हणजे तिने ऑटो पकडली, ऑटोमध्ये बसून डायरेक्ट हॉटेलवर गेली, आतमध्ये गेली. एकदम सडन मोमेंटला आपल्याला एव्हिडन्स काढणं खूप गरजेचं होतं, पण इवन त्या त्या मोमेंटला सुद्धा हॉटेलमध्ये मॅनेज करून आम्ही तो एव्हिडन्स काढला की ही हॉटेलमध्ये गेली आणि तिचे आणि त्याच्या दोघांच्या मध्ये फिजिकल रिलेशनशिप एस्टॅब्लिश झाले. हा एव्हिडन्स आपण काढला. हे एव्हिडन्स काढल्यानंतर काही दिवस असंच चालू राहिलं. नवरा दुबईलाच होता, त्यांना आम्ही ॲक्सेस दिला एव्हिडन्सचा. आणि मग आढळून आलं की तिचा अजून एका बरोबर अफेअर आहे आणि नुसताच हा ट्युटर नाही आहे, तर ट्युटरचाच दुसरा एक फ्रेंड होता, त्याच्याबरोबर पण तिचं अफेअर होतं आणि त्याच्याबरोबर पण तिने फिजिकल रिलेशन्स एस्टॅब्लिश केले होते. आणि हे सगळे पुरावे गोळा केले आणि आपण जेव्हा तिच्या नवऱ्याला दिले तेव्हा नवऱ्याला कळलं की बाबा ही सोशल मीडियावर काय करत असते. आणि इथून ती मेसेज करायची नवऱ्याला की मी तुला खूप मिस करते, I love you so much, तू कधी येणार आहे, कधी येणार, म्हणजे काढून घेण्यासाठी की नवरा कधी परत येणार आहे, नवऱ्याचा टायमिंग आणि तिचे टायमिंग मिसमॅच व्हायला नको, अशा दृष्टीने ती नेहमी काळजी घेत होती. आणि ऑनलाईन तिला बरेच अफेअर्स होते वगैरे हे आम्हाला आपल्याला फोनवरनं तिच्या कळलं. ती कं कंटिन्यू चॅट किती किती लोकांशी करायची फेसबुकवर, इन्स्टावर, हे सगळं कळलं. मग त्यानंतर आम्ही तिचे एव्हिडन्स नवऱ्याला दिले. एक रुपया ॲलिमनी न देता तिला डिवोर्स मिळाला. म्हणजे नवऱ्याने डिवोर्स घेतला, एक पण रुपया तिला ॲलिमनी नाही मिळालं, प्रॉपर्टी नाही मिळालं आणि दोन्ही मुलांची कस्टडी नवऱ्याला मिळाली. आणि अशा पद्धतीने ही केस आपण सक्सेस केली.
सो या केसच्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स होती.
ह्या केसमध्ये मॅम काय काय एव्हिडन्स तुम्ही गोळा केला आणि इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स काय आहे?
अ, या केसमध्ये आपण स्पाय कॅमेराज यूज करतो जनरली. सो या केसमध्ये फोटोग्राफ्स, व्हिडिओ क्लिपिंग्स, तिचे हॉटेलमध्ये इन जाताना, बाहेर येताना रजिस्टरचे फोटोग्राफ्स आणि तिचे फिजिकल रिलेशनशिप जे एस्टॅब्लिश केले, तिच्या घरात कॅमेराज लावायचं आम्ही मॅनेज केलं होतं, ते आपण सगळं रिकवर केलं.
So what was challenging uh, factor in this case? Uh, what you face uh, or
Challenging fact as such की initial initially we didn't know her timings. To befriend her was a big challenge because she was in a complete different profession. She is an, she is a doctor, and usually if you see doctors, they carry themselves very well only with doctors. So for them to befriend someone who's not from their profession is a big challenge. So that was actually a challenge.
to bring her to the comfort zone? Uh.
Yeah, to bring her in our comfort zone and her comfort zone, both is very challenging. Yes, of course, lawyer का रोल तभी चालू होता है जब हम एविडेंस देते हैं. जब तक हम एविडेंस नहीं देंगे, लॉयर कोर्ट में क्या कर सकते हैं? कुछ भी नहीं. तो इसलिए कोर्ट के डेट्स पे डेट्स, डेट्स पे डेट्स आते रहते हैं. बट अगर एविडेंस दिया तो it is very easy for lawyers to fight the case and to win the case faster.
Madam, तुम्ही बोलले की you are shadowing हर, म्हणजे लिगली परमिसिबल आहे काय फॉलोअप करणं किंवा शेड्यूल?
Madam, uh,
आहे ना, कारण नवऱ्याच्या साईडनी ऑन बिहाफ ऑफ हजबंड आम्ही केलं आहे हे आणि नवऱ्याला पूर्ण अधिकार आहे बायको कुठे जाते, काय करते बघायचं त्याच्या ॲब्सेन्समध्ये. त्यामुळे it is permissible.
आणि तुम्ही जे त्याच्या मोबाईलमध्ये सॉफ्टवेअर इन्सर्ट केले ते कसं केलं, म्हणजे तुम्ही प्लीज एक्सप्लेन.
तिच्याशी फ्रेंडशिप केल्यानंतर ते आम्ही फॉर अ टाइम बिंग तिच्या फोनमध्ये सॉफ्टवेअर टाकलं होतं टू अंडरस्टँड की ती कोणाकोणाशी बोलते आणि त्याचं कनेक्ट फक्त तिच्या नवऱ्याला दिलं होतं. So he could read that the messages आणि जे काय त्यांचं चॅट वगैरे चालू होतं ते त्यांना तिथं मिळायचं.
Madam, as you suggested rightly, ji, it is happening today uh, in lot of cases in metro cities, definitely, where husband is going for work or out of India. So it is happening in lot of cases uh, through social media, getting friendship, getting extra marital affairs. So, uh, so on daily basis, you might be facing a lot of challenges. Uh,
Yeah, this has become a daily routine now that uh, whichever case comes to us, it is coming from online chats, uh, dating apps, same thing. Most of the cases, असं खूप रेअर होत आहे की people are meeting somewhere on the roads and they are having an affair and then they are going for long term. की no, I cannot stay with my wife or I cannot stay with my husband anymore, I have fallen in love again. This is a very rare case. म्हणजे As good as not not at all, zero percent.
Ma'am, Mumbai जैसे हाईटेक सिटी में आधुनिक शहर है, ज़्यादातर सबकी लाइफ बिजी रहती है, तो ऐसे कितने परसेंटेज ऐसे एक्स्ट्रा मैरिज अफेयर ऐसे केसेस यहाँ पे हो रहे हैं और कितने डिटेक्ट ऐसे हो पाते हैं आप लोगों के हिसाब से?
एक्स्ट्रा मैरिटल अफेयर्स के केसेस तो बहुत ज़्यादा बढ़ गए हैं. Every second house, third house बोला तो भी चलेगा ऑलमोस्ट, जहाँ पे I T hub आता है, जहाँ पे हाई लेवल प्रोफेशंस आते हैं, जैसे डॉक्टर्स हुए, बॉलीवुड में हुआ, कहीं पे भी बिजनेस में हुआ, हाई प्रोफाइल में ये बहुत ज़्यादा बढ़ गया है. They have access to freedom and they have access to online, they have access to dating apps and profession ऐसा चूज किया होता है लोगों ने कि प्रोफेशन में तो हस्बैंड वाइफ दोनों वर्किंग है, एक दूसरे को टाइम दे नहीं सकते एंड uh, इतने ज़्यादा बिजी रहते हैं कि ई एम आई है, मुंबई में रहना है, लाइफस्टाइल मुंबई का मेंटेन करना है and everybody wants their luxury lifestyle to be maintain. तो फिर ये सब चक्कर में इधर उधर उन लोग के चालू हो जाते हैं अफेयर्स एंड घर पे ध्यान नहीं दिया जाता है और फिर डिवोर्स रेट्स बढ़ जाते हैं.